नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. तुम्हाला एक गाणं आज मला ऐकवायचं आहे. ते गाणं कोणचं आहे? मन भवर उठे तन सिहर उठे, जब खबर उठे के आवे सिंघम. तुम्हाला ते माहिती आहे ती ॲक्शन अजय देवगणच्या सिंघम सिंघमची. ना अगर चले ना मगर चले, बस कहर चले जब आवे सिंघम. हे गाणं तुम्हाला माहिती आहे, त्याची आठवण का झाली? ती आठवण झाली की महाराष्ट्राचा सिंघम कोण आहे आज? महाराष्ट्राचा सिंघम आहे तो म्हणजे ते म्हणजे महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस. सगळ्या महाराष्ट्रभर अशी पोस्टर्स आणि बॅनर्स लागली होती, हातामध्ये गन होती, पोलिसाच्या वेशामध्ये एकदम फिट अशा फोटोमध्ये वेशभूषेमध्ये सिंघम देवेंद्र फडणवीस. अजय देवगण नाही, वास्तवामधला सिंघम कोण आहे? देवेंद्र फडणवीस. आता या सिंघमची दहशत अशी आहे की सिंघम आला पडद्यावरशी हा की ताबडतोब गुंड पळायला लागतात. गुंडांना मग तो ठोकून काढतो, गुंडांचा कर्दन काळ असतो तो. आता हाच कर्दन काळ वास्तवामध्ये जर देवेंद्र फडणवीस असतील तर मग काय म्हणायचं? मग आज जी काही गुन्हेगारी होते तरीसुद्धा त्यांना सिंघम म्हणायचं का? सिंघम म्हटलंय त्यांना भाजपवाल्यांनी? तर त्याच्या अगोदर अक्षय शिंदेला बदलापूर प्रकरणातला त्याचा बदला घेतला पोलिसांनी आणि प्रत्यक्ष गोळीबार केला पोलिसांनी. ज्या गो ज्यांनी गोळीबार केला संजय शिंदे वगैरेंनी, त्यांची पार्श्वभूमी संशयास्पद आहे. आणि मग पेढे बिढे वाटायला सुरुवात झाली ती एकनाथ शिंदेकडनं सगळं क्रेडिट त्यांनी घेतलं. तुम्हाला मी अजून एक आठवण देतो, ज्या दिवशी लाडक्या बहिणीची घोषणा झाली त्या क्षणापासूनच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनी ढोल पिटायला सुरुवात केली, फटाके वाजवले मुंबईतल्या शिंदे सेनेच्या कार्यालयाच्या प्रांगणात आणि सर्वत्र, आणि श्रेय प्रथम स्वतःकडे घेतलं. नंतर मग आजी अजितदादा जागे झाले, त्यांनी ढोल पिटायला सुरुवात केली. पण अक्षय शिंदेचं श्रेय घेण्याचा प्रकार शिंदे सेनेमधनं होता, कडून होताच. नरेश म्हस्के वगैरे जागे झाले, त्यांनी संजय शिंदेची भेट घेतली त्यांच्या पराक्रमाबद्दल. मग शर्मिला ठाकरे यांनी बक्षीस जाहीर केलं. पण मग आमचे गृहमंत्री आहेत, आमचे देवाभाऊ आहेत गृहमंत्री, मग त्यांना का नको श्रेय मिळालं मिळाला म्हणून त्यांचे बॅनर्स लागले. ते बॅनर्स कोर्टाचा आदेश आहे की कुठेही अशा प्रकारचं विद्रुपीकरण होता कामा नये, मग ते बॅनर्स काढून ठेवायला लागले लोक, पोलीस, महापालिकेचे अधिकारी. त्याबरोबर दहिसरच्या ज्या भाजपच्या आमदार मनीषा चौधरी त्या संतापल्या, त्या म्हणाल्या पुन्हा बॅनर्स बॅनर लावावे.
बघा, शहराचं विद्रुपीकरण कितीही हो, पण आमच्या देवाभाऊचं बॅनर लागलं पाहिजे, आमचा देवाभाऊ सिंघम आहे, अशा प्रकारचा एकूण आव भाजपवाल्यांनी आणलेला आहे. आता मी तुम्हाला सांगतो, देवाभाऊ जर सिंघम असतील तर त्याच्याबद्दल, त्याच्या कर्तृत्वाबद्दल त्या सिंघमच्या आणि अक्षय शिंदेचा एन्काउंटर का आत्मसंरक्षणार्थ गोळीबार केला पोलिसांनी, जे काय घडलं त्याबद्दल हायकोर्टाने चपराकी लागवलेले आहे. आणि चपराकी लगवल्यानंतर सुद्धा देवाभाऊ म्हणतायत की आत्ताच तुम्ही एवढे सगळे प्रश्न विचारतात, हायकोर्टाबद्दल म्हणत नाहीत. एका चॅनलच्या प्रकट मुलाखतीत ते म्हणाले की आता पोलीस तपास करतील ना, फेअर इन्व्हेस्टिगेशन होईल म्हणाले ते, आणि फेअर इन्व्हेस्टिगेशनमध्ये सगळं काय दूध का दूध पाणी का पाणी होईल, आणि आत्ताच कशाला प्रश्न विचारताय तुम्ही? मग मला सांगा, देवाभाऊ जेव्हा विरोधी पक्षनेते होते तेव्हा कुठलीही घटना घडली तर तत्क्षणी ते म्हणायचे की गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, याची हकालपट्टी करा, त्याच्यावर ॲक्शन घ्या ताबडतोब. पण देवाभाऊ जर गृहमंत्री असेल आणि अजय देवगणच्या भूमिकेत असतील तर मात्र कोणी प्रश्न विचारायचे नाही. मग हायकोर्टाच्या या याच्याबद्दल ते काही बोल बोलू शकले नाहीत. हायकोर्टाने एवढे ताशेरे मारलेत त्यांच्यावर, त्याच्यावरती काही ते बोलू शकले नाहीत. आणि ते म्हणाले की मी अभिमन्यू आहे आणि आधुनिक अभिमन्यू आहे, मी मी या चक्रव्यूहातनं व्यवस्थित बाहेर येणार आहे, जे मला चक्रव्यूहात टाकण्याचा प्रयत्न करतायत तो मी बाहेर येणार आहे. आणि ते म्हणाले की एन्काउंटरवर माझा विश्वास नाही म्हणाले ते देवाभाऊ, म्हणजे हा एन्काउंटर झालाच नाही असं त्यांना म्हणायचे का? किंवा समजा झाला असेल तर मी त्याचं समर्थन करत नाही, चौकशी होऊ दे असं ते म्हणतात. आता चौकशी कशा प्रकारे होते तुम्हाला माहिती आहे? देवाभाऊच्या राज्यामध्ये कशा प्रकारे सगळ्या चौकशा केल्या जातात. जर विरोधक विरोधक असतील तर त्यांची व्यवस्थित चौकशी करून ते तुरुंगात कशी पाठवणी होते, आणि आपल्या पक्षाचे लोक असतील तर त्यांची चौकशी होत नाही. आता त्याची मी उदाहरणं सांगेन, पण तुम्हाला सांगतो की आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये रिबेरो यांनी एक लेख लिहिलेला आहे आणि त्यांनी खरडपट्टी काढलेली अक्षरशः सरकारची, आणि त्या खरड त्याचा अनुवाद मराठी वर्तमानपत्रात लोकसत्तांनी प्रसिद्ध केला आहे. त्यामधले मी दोन तीन त्यांचे ऑब्झर्वेशन सांगतो. रिबेरो हो रिबेरो हे अत्यंत आदर्श पोलीस अधिकारी, मुंबईचे पोलीस आयुक्त, अनेक महत्त्वाची पदं त्यांनी भूषवली. ते म्हणतायत की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहखाते असल्याने भाजपसाठी हे प्रकरण जास्त त्रासदायक ठरलं, अक्षय शिंदेचं प्रकरण.
हे प्रकरण सरकारच्या विरोधात जात आहे हे दिसत होतं. सरकार वेगवेगळ्या प्रकारच्या महिला समर्थक घोषणा देते, पण ते महिला आणि मुलांचे संरक्षण मात्र करू शकत नाही, असा आरोप विरोधकांनी केला. आणि या प्रचारामुळे महायुतीला फटका बसत होता, दोन पावले मागे जावे लागत होते. संबंधित विकृताला म्हणजेच अक्षय शिंदेला संपवणारी चकमक या कारणामुळेच राजकीय नेतृत्वाच्या सांगण्यावरून घडवली गेली आहे का, असा प्रश्न अनेकांना पडला आहे. हा संशय पुढे हा संशय कशामुळे आला, त्याचे त्या त्याला पुढे नेणारे युक्तिवादही तेवढेच बळकट आहेत. मी या संशयाला जागा आहे असे माजी पोलीस आयुक्त रिबेरो म्हणतायत. दुसरा प्रश्न बघा, या चकमकीचा फायदा घेऊ पाहणाऱ्या भाजप महायुतीमध्ये भाजपसह तीन घटक पक्ष आहेत. भाजप हा त्यांच्यामधला प्रमुख पक्ष आहे असं ते म्हणाले. भाजपच्या फडणवीस यांचे कौतुक करणारी होर्डिंग्स ठाणे मुंबईत लावण्यात आली. त्यात फडणवीस हातात पिस्तूल घेऊन उभे आहेत. ही चकमक झाल्याचे प्रसिद्ध होताच ठाणेकरांना प्रचंड आनंद झाला, यात शंका नाही. ठाणेकर म्हणजे कोण? ठाण्यामध्ये कोण आहेत? शिंदे आहेत. शिंदेचा गड येतो. पोलिसांनी न्यायाधीशाची आणि जल्लादाची भूमिका घेतल्यामुळे त्यांचा महायुतीवरील राग ओसरला आहे, म्हणजे ठाणेकरांचा म्हणजे आणि सर्वसामान्य जनतेचा, असं रिबेरो म्हणतायत. म्हणजे पोलिसांनी हे केलं, हे मोठा पराक्रम केला, एन एन्काउंटर किंवा आत्मसंरक्षणाचा गोळीबार केला असेल, जे काय असेल ते. म्हणजे मूळ काय, अक्षय शिंदेनी जे काही गुन्हा केला होता त्याबाबत ताबडतोब ॲक्शन घेण्यात पोलीस फेल गेलेले होते. त्याच्यावरती पांघरून टाकण्यासाठी म्हणून मग ही चकमक घडवली असा आरोप आहे. आता बघा पुढे ते म्हणतायत रिबेरो की त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या. ठाण्यातील चकमकीचा आदेश राजकीय नेतृत्वाने दिला असेल तर ते सिद्ध करता येणं शक्य नाही, कारण या गोष्टी कोणी ऑन रेकॉर्ड सांगत नाहीत की पोलिसांना आम्ही आदेश दिला आहे एन्काउंटर करा म्हणून. कोणीच आदेश तोंडी देत नाही, फोनवरनं देत नाहीत, प्रत्यक्ष व्यवस्थित निरोप पोचतात. या सगळ्यामध्ये शेवटी पराभव होणार आहे तो मात्र पोलिसांचा, ते मात्र अत्यंत चुकीचं आणि अन्यायकारक असेल असं ते म्हणतायत. आणि त्यांनी रिबेरोनी सुद्धा संबंधित जो संजय शिंदे आहे, ज्याचा फार ज्याचं फार उदात्तीकरण सध्या सुरू आहे, चकमक ज्यांनी घडवली त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल सुद्धा त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. संजय शिंदेचे एकूण काय कर्तृत्व आहे किंवा संजय शिंदेची एकूण काय प्रतिमा आहे याच्याबद्दल सुद्धा काही ऑब्झर्वेशन्स त्यांनी नोंदवलेल्या आहेत. आणि रिबेरो यांचं हे मत फार गंभीरपणे सरकारने घेतलं पाहिजे, कारण रिबेरो असं बेलगाम आरोप करणाऱ्यांपैकी नाही आहेत, पण चकमकीबद्दल संशय निर्माण झालेला आहे. आता मी तुम्हाला सांगतो याच्यामध्ये की देवाभाऊ म्हणजे आपल्या देवेंद्र फडणवीस हे प्रत्येक गोष्ट आमची बरोबर आहे असं ते म्हणतात. म्हणजे या मुलाखतीमध्ये, इंडिया टुडेच्या मुलाखतीत त्यांना विचारलं की भाजपला फटका बसला, भाजप लोकसभेमध्ये दाणादाण उडाली, तर नाही नाही म्हणे, भाजप आज सगळ्यात कसा मोठा पक्ष आहे, आमचे अनेक उमेदवार कसे थोड्या मार्जिनने पडलेले, म्हणजे आमची काहीही चूकच झालेली नाही, आम्ही अजूनही सगळ्यात हे आहोत आणि विधानसभेमध्ये आम्ही फडशा पाडणार आहोत, सगळं चांगलं आहे. फडणवीसांची कुठलीही चूक होत नाही, त्यांची प्रत्येक गोष्ट चांगली असते, सोन्यासारखी चमकदार असते त्यांची, लकाकते प्रत्येक गोष्ट. आणि विरोधी पक्षांचे सगळं काळं कृत्य असतात, कृष्णकृत्य असतात, विरोधी पक्ष नालायक असतात आणि फडणवीस मात्र आणि त्यांचा पक्ष हा सर्व गुण संपन्न आहे, हे आपण गृहीत धरायचं. आता फडणवीस यांचं गृहमंत्री म्हणून काम कसं होतं? आता बघा, जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा गृहखातं त्यांनी त्यांच्याकडे ठेवलं होतं आणि त्यावेळी राम शिंदे, रणजित पाटील, दीपक केसरकर गृहराज्यमंत्री होते वेगवेगळ्या टप्प्यामध्ये. आता पण सगळी सूत्रमतं फडणवीसांकडे होती. आता बघा, त्यावेळी सुद्धा संगमनेर, शेगाव, मिरजगाव, धुळे, अंमळनेर, कोल्हापूर, औरंगाबाद अशा अनेक ठिकाणी जातीय धार्मिक दंग दंगली झाल्या होत्या. दोन हजार अठरामध्ये भीमा कोरा कोरेगाव प्रकरण घडलं फडणवीस गृहमंत्री असताना. मोहसिन शेखची हत्या पुण्यामध्ये तुम्हाला आठवत असेल, I T क्षेत्रातला, काहीही कारण नसताना त्याची हत्या झाली. नंतर दोन हजार चौदा ते दोन हजार वीस चारशे चौऱ्याहत्तर धार्मिक जातीय तणावाच्या घटना घडल्या. नंतर तुम्हाला सांगतो, पुण्यामध्ये एक एम पी एस सीच्या तरुणीचा खून झाला. आता हे आजही फडणवीस गृहमंत्री आहेत आणि तुम्हाला आठवत असेल की सदाशिव पेठेमध्येच माझ्या आठवणीप्रमाणे एका तरुणीवर कोयत्याने हल हल्ला झाला. पुण्यामध्ये कोयता गँगची दहशत आहे हे आपण लक्षात घ्या. नंतर चार ते पाच हजार मुली बेपत्ता झालेल्या आहेत महा महाराष्ट्रातून. नंतर ललित पाटीलचं प्रकरण असेल, ड्रग्ज क्षेत्रातलं गांजा प्रकरण असेल, हिट अँड रनची प्रकरण असेल, कोयता गँगची दहशत असेल, म्हणजे शहरातील आता पुण्यातली सामाजिक सुरक्षा, पुणे हे मेट्रो सिटी आहे, इतके प्रकल्प पुण्यात होत आहेत. पावसामुळे पंतप्रधान मेट्रोच्या उद्घाटनाला जाऊ शकले नाहीत एका विस्ताराच्या एका नव्या प्रकल्पाच्या. पण ते अशा पुणे शहरामध्ये इतक्या तुम्ही म्हणता की पुणे हे मुंबईच्या तोडीचं महानगर आहे, तर मग तिथे एवढी एवढी गुंडागर्दी कशी चालू आहे? रामगिरी महाराज वाटेल ते बोलतायत, काही होत नाही. नितेश राणे वाटेल ती आगलावी भाषणं होत आहेत, काही होत नाही. संजय गायकवाड वाटेल ते बोलते. मध्यंतरी राजा सिंह हा जो शेजारच्या राज्यातला एक अत्यंत धार्मिक द्वेषाची भा भाषणं ठोकणार प्रक्षोभक, त्याला इथे थारा दिला, त्याची भाषणं झाली, काही केलं नाही. मध्येच कोल्हापूर किंवा अन्य कुठे औरंगाबाद, संभाजीनगरमध्ये अन्य ठिकाणी काही तणावाच्या घटना घडल्यानंतर फडणवीस स्वतःच म्हणतात की औरंग्याच्या अवलादी महाराष्ट्रात कुठून पैदा झाल्या आणि यांचा आम्ही मुसक्या आवळू अमुक तमुक. पण मुसक्या किती आवळल्यात माहिती आहे मला. तणाव, दंगे होत आहेत. प्रक्षोभक भाषणं जर एका साईडने आली तर त्याचं उत्तर दुसरीकडे होत. बघा आता एम I एमनी एक कारा कारचा ताफा घेऊन मुंबईपर्यंत आले होते. ती रिॲक्शन समजायची का नितेश राणेंच्या भाषणाची? आणि उद्या आता नितेश राणे बोलताय, उद्या समोरून सुद्धा रिॲक्शन येऊ शकते याची, आणि ती सुद्धा समर्थन आहे बिलकुल नाही. पण हे जे काही घडतं आहे ते उघड्या डोळ्यांनी गृह खातं बघतंय का, हा खरा माझा प्रश्न आहे. आणि त्यामुळे हे बदला कसा घेतला म्हणून जे पो बॅनर्स लागलेले आहेत, फडणवीस कसे एकदम दणदणीत गृहमंत्री आहेत, म्हणजे जणू काय महाराष्ट्राचे वल्लभभाई पटेल आहेत असं जे म्हटलं जात आहे ते कितपत खरं आहे? आता बदलापूरच्या बाबत फडणवीस म्हणतात की आम्ही चार्जशीट लगेच सादर केलं. आणि चार्जशीट लगेच सादर केलं, पण त्या गुन्ह्यावरती पांघरून घालण्याचा प्रयत्न शाळा करत होती ना. आणि तक्रार घे घे तक्रार घेऊन जेव्हा पालक गेले, आठ आठ दहा दहा तास तुम्ही थांबून ठेवलं त्यांना. जेव्हा लोकांनी आंदोलन केलं त्यानंतरच तुमची गृह तुमचं गृह खातं, तुमचं पोलीस खातं जागं झालं. याचं काय? आणि ते म्हणतात की जेव्हा प्रश्न विचारला त्यांना फडणवीसांना की हे संस्थाचालक संघ भाजपशी संबंधित आहे, म्हणजे संघ भाजप नाही, सगळ्याच पक्षाचे त्याच्यामध्ये आहेत. अरे पण सगळ्या पक्षाचे आहेत, पण संघ भाजपचे आहेत की नाही हे सांगा ना तुम्ही, ते आहेत की नाही? आणि कोणी कुठल्या का पक्षाचे असे ना, ते बेपत्ता कसे होऊ शकतात? पण तुमचे पोलीस काय करत होते? हे बेपत्ता होऊ कसे शकले? ते सापडत का नाही आहेत संबंधित लोक? हा प्रश्न लोकांनी विचार, ही गृहकार्यक्षमता नाही का तुमच्या गृह खात्याची? कसलं सिंगम आणि कसलं काय? नंतर बघा अनेक गोष्टी या सांगता येतील की अगदी स्टॅटिस्टिक दाखवून की गृह खातं म्हणून पूर्णपणे फेल गेलेले आहेत फडणवीस. पूर्वीच्या काळात म्हणजे जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा नागपूरमध्ये हैदोस चालू होता गुंडांचा.
आता महाराष्ट्रावर ठिकठिकाणी केवळ पुणंच नाही, मुंबईत सुद्धा चालू आहेत अनेक घटना. आणि जेव्हा बघा एखाद्या मुलीवरती अत्याचार होतात किंवा मुलीचा तिचा प्रियकर खून करतो, जर ते हिंदू मुस्लिम असं प्रकरण असेल तर त्यामध्ये हिंदू मुस्लिम करायचं त्याचं, तिथे जाऊन भाषणं ठोकायची, लव जिहादच्या घोषणा द्यायच्या आणि वातावरण तापवायचं. अशा वेळी फडणवीसांचं गृहखातं काय करतं हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी की आता फडणवीस आपलं काहीच चूक नाही म्हणतात, जसं मालवणला जी घटना घडली, आता त्या संबंधित समितीने म्हटले की शिवपुतळ्याचा स्थापत्य आराखडा, संकल्पचित्र हे तयारच नव्हतं काही, त्याचा साचाच कमकुवत होता. मग याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार फडणवीस ज्या सरकारमध्ये आहे ते आहे की नाही जबाबदार याला? आणि यावरती कहर म्हणजे सांगतो, त्याचा गृहखात्याशी संबंध आहे, संपूर्ण सरकारलाच मी दोषी धरतो. शिवपुतळा मालवणचा, छत्रपतींचा पुतळा कोसळतो म्हणजे काय? ही तुमची अकार्यक्षमता नाही नव्हे का? यामध्ये भ्रष्टाचार आहे का? हे प्रश्न विचारावेच लागतील. आणि फडणवीस काहीही म्हणत असली म्हणत असले की माझा गृहखात्याचा कारभार अत्यंत चांगला आहे, त्यांचा दावा असू असणार असतो, पण एखादा गृहमंत्री असता तर त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला असता. इतक्या घटना मी तुम्हाला सांगतो, इतक्या घटना घडलेल्या आहेत. फडणवीस मुख्यमंत्री असताना ते त्यांच्याकडे गृहखातं असताना आणि त्यानंतरच्या या घटना, अतिशय वाईट परफॉर्मन्स आहे. महाराष्ट्रातला सर्वात वाईट परफॉर्मन्स म्हणून जर बघितलं असेल गृहखात्याचा, त्यामध्ये जे सर्वात वाईट परफॉर्मन्स कामगिरी ज्यांची आहे त्यामध्ये फडणवीसांचं नाव घ्यावंच लागेल. आणखीन काही जण असतील, फडणवीस असतील त्याच्यामध्ये. आज त्याच्यामधला कहर म्हणजे मंत्रालयामध्ये घुसून, बघा ही बातमी आलेली आहे की फडणवीसांच्या कार्यालयात घुसून त्यांची पाटी हे करणं, तिकडच्या कुंड्या फेकून देणं, एक बाई एक महिला करत होती ती, अरे जाऊ कशी शकली तिथे? मंत्रालयामध्ये कोणी असं सहजपणे भाजी घ्यायला जातं तसं जाऊ शकत नाही, पास घ्यायला लागतो, जागोजागी पोलीस असतात. आणि हेच जर फडणवीस विरोधात असताना जर महाविकास सरकारच्या काळात घडलं असतं तर त्यांनी किती थयथयाट केला असता. मग आता महा मंत्रालयाची सुरक्षा धोक्यात आहे की नाही? तुम्ही आमचे गृहमंत्री आहात, तुम्ही स्वतः तुमचं ऑफिस सुरक्षित नाही आहे, कोणी येऊन काय वाटेल ते करते तिथे. असं जर असेल तर तुम्ही महाराष्ट्राची सुरक्षा कशी काय पुरू शक कशी काय कराल? अरे यार, महा महाराष्ट्रामध्ये लहान मुली सुरक्षित नाहीत, महिला सुरक्षित नाहीत, महिला बेपत्ता होत आहेत, नंतर कोयता गँगची दहशत आहे, चोऱ्या होत आहेत, दरोडे घातले जात आहेत, काय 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 व्हायचं काय राहिलेलं, बलात्कार होत आहेत, जातीय तणाव, धार्मिक तणाव होतोय.
आणि तरी माझंच सगळं चांगलं, आमचंच सरकार सर्व सर्व चांगलं, सर्वात चांगलं आणि आम्हीच पुन्हा निवडून येणार आहे. लाडक्या बहिणीच्या नावाने कितीही मतं मागितली तरी महाराष्ट्रामधली कायदा आणि सुव्यवस्थेची वाट लागलेली आहे पूर्णपणे. स्त्रियांची अब्रू सुरक्षित नाही. लहान मुलींना शाळा शाळेत पाठवताना लोक विचार करतील, भीती घाबरतील, आता घाबरत असतील, काय काय होईल तिथे. त्यामुळे आणि जे सत्ताधारी पक्षाच्या जवळचे लोक असतात त्यांना संरक्षण मिळतं. अशी अनेक उदाहरणं आहेत. नितेश राणे जर विरोधी पक्षाचे असते तर तुरुंगात टाकलं असतं त्यांना ताबडतोब. अनिल बोंडे काय केलं असतं त्यांचं. त्यामुळे हे सिंगम बिंगम काही नाही आहे. म्हणजे जर फडणवीसांना महाराष्ट्राचा सिंगम म्हणायचं असेल तर काय म्हणणार आपण? महाराष्ट्राचे सिंगम जर असे असतील तर मग लोक म्हणतील की आम्ही त्यापेक्षा चुंगम चगळ चघळत बसू आणि सिंगम सिनेमा बघू आम्ही. ही महाराष्ट्राची अवनती झालेली आहे. फडणवीस यांना याचं उत्तर द्यावं लागेल. एवढंच सांगतो मी आता आणि इथेच थांबण्यापूर्वी पुन्हा एकदा आवाहन करतो, Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो पोहोचवा, शेअर करा. नमस्कार, इथेच थांबतो.